छत्रपती संभाजीनगर शहरातील संतोषी माता नगरी येथे कचऱ्याच्या गाड्या परिसरात उभा राहत असल्यामुळे नागरिकांना दुर्गंधीचा आणि रोगराईचा सामना करावा लागत आहे. तसेच अनधिकृतपणे सुरू असलेले व्यवसाय बंद करण्याची मागणी संतोषी माता नगर येथील नागरिकांनी केली आहे.
झोन क्रमांक 6 मधील सर्व वार्डातील कचरा वर्गीकरण संतोषी माता नगरी येथील रस्त्यावर करण्यात येते. यामुळे येथील नागरिकांना या कचऱ्यामुळे अनेक समस्येचा सामना करावा लागतोय. या कचऱ्यामुळे रोगराईचे प्रमाण देखील वाढले असून हे कचरा संकलन बंद करण्यात यावे अशी मागणी येथील नागरिकांनी केली असून या ठिकाणी सुरू असलेली अनधिकृत व्यवसाय बंद करावे. शेजारीच बौद्ध विहार असल्याने दारुड्यांचा नेहमीच उच्छाद मांडलेला असतो. रात्रीच्या वेळी येथील विजेच्या खांबावर असलेली दिवे बंद असतात, त्यामुळे छोट्या मोठ्या चोऱ्यांचे प्रमाण देखील वाढले असून या प्रश्नाकडे मनपा प्रशासनाने लक्ष द्यावे अशी मागणी येथील रहिवाशांनी व्यक्त केली आहे.
एक मीटिंग होणार आहे. दुसरा विषय या ठिकाणच्या आमच्या माता भगिनीचा विषय की या झोन कार्यालयामध्ये जवळजवळ 14 वार्ड येतात आणि 14 वार्डातल्या 9 वार्डातला कचरा आपण बघितला असेल त्या पुलालगत भरल्या जातो. मी सातत्यानं त्याला विरोध केला. महानगरपालिकाच्या अधिकाऱ्याला सांगितलं की आपण या ठिकाणी कचरा भरा, पण फक्त आमच्या मुकुंदवाडी अंबिकानगर वार्डाचा भरा, ज्या त्या वार्डाचा ज्या त्या ठिकाणी भरा. बऱ्याच वेळेस सांगूनसुद्धा त्याच्यावर काही फरक पडला नाही महानगरपालिकाला. माझं त्यांना स्पष्ट इशारा आहे, जर त्या ठिकाणी आता महानगरपालिकांना उद्यापासून गाड्या आणल्या तर आम्ही सगळे लोक, त्या महिला भगिनीसुद्धा आम्ही त्या ठिकाणी त्या गाड्या उभा राहून देणार नाही.
पत्ता नाही लागला. पोलीस चौकीमध्ये दिलंय तरी त्यानं काही त्याचा भाग नाही घेतला. आणि परवा इथलं कुलूप तुटलंय, बाबासाहेबाचं कुलूप तोडून सनी या चंबर पुशी टाकले.
हा बाबासाहेबांच्या गेटाचं आमचं एक कुलूप पण तोडलंय, तर त्याला प्रशासनच याला मुकुंदवाडीचे जे पोलीस आयुक्त आहेत ते याला जबाबदार असतील.
कालची घटना आहे. कालचीच घटना आहे ती.
आम्ही त्यांच्यापर्यंत पोहोचलो नाही, का नाही पोहोचलो, का आम्हाला काही काही.
बोधिसत्व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना प्रथमतः मी त्रिवार वंदन करते आणि इथं जमलेल्या माझे उपासक उपासिका बालबालिका यांना खूप सारी मंगलमैत्री देते. मी आज 2 महिने झाले संतोषी माता नगरमध्ये श्रावस्ती बुद्ध विहारामध्ये आलेले आहे. इथलचा परिसर थोडा घाण असल्याकारणाने ज्या काही माझ्या श्रद्धावान उपासक उपासिकांना ज्या काही त्यांच्या समस्या मांडल्या त्या समस्यावर तात्काळ कारवाई करण्यात यावं आणि श्रावस्ती बुद्ध विहाराच्या आजूबाजूचे लाईटसुद्धा बंद आहेत. आणि मी एक भिक्षुणी आहे, माझं नाव अभिधम्मा आहे. एक आर्याजी अशा परिस्थितीमध्ये राहते का तिथं लाईट नाही, तिथं वेळेवर 12, 12:30, 1ला पाणी येतं, तिथले परिसर स्वच्छ नाही, तिथल्या अनेक गोष्टी आहेत ते मी सांगू शकत नाही. त्याच्याकडं तात्काळ लक्ष दिलं तरी बरं होईल आणि आमच्या इथल्या जेवढ्या काही समस्या आहेत त्या सॉल्व्ह झाल्या तर आणखी बरं होईल. एवढं बोलून माझे 2 शब्द संपवते. नमो बुद्धाय, जय भारत.